ज्यांचे विचार या आई ऐकले नगर दक्षिणचे खासदार नीलेश लंके अखिल भारतीय किसान महासभेचे देशाचे अध्यक्ष काँग्रेस सरकार ढवले ज्यादा सत्ताजी दादाबाऊ कळमकर से ज्यादा सामने संदीप फळसे हो देखान देखान हा सवन सभा आयोजित करण्याच्या साठी पुढाकार घेतला त्याने भांबरे सुनील साताई व्यासपीठाचे सगळे बांधेवर आणि अनेक तास ह्या ठिकाणी बसणारे बंद बघितले आजचा हा कार्यक्रम स्वर्गीय अश्वकराव भांडे यांच्या एकशे एकसष्टव्या जयंतीचे निमित्तानं आहे हा कार्यक्रम कौतुक जसा तसा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आहे अकोला तालुका हा महाराष्ट्राचा आदिवासी व्यवहित तालुका आदिवासी असलेला तालुका प्रचंड धरण असलेला हा तालुका आणि महाराष्ट्राच्या एकेकाच्या दुसऱ्या नगर जिल्ह्याला पाणी देण्याच्या संबंधीची घेणारा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताची जखमी करणारं नेतृत्व हे जन्माला आलं ज्याच्यामध्ये यशवंतचं नाव घ्यावं लागेल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेले त्यावेळेला लोकांचे आणि आदिवासींचे प्रश्न प्रभावी फना मानणारे जे विधानसभेचे सभासद होते त्याच्यामध्ये यशांचा उल्लेख हा आम्हाला सगळ्यांना करावा लागेल नंतरच्या काळामध्ये ही जबाबदारी अशा कराने घेतली जुजैवान ती काही वेगळं होत आणि ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांच्यातून लवकर निघून गेले पण त्यांचा विचार हा होता की नवीन फिरी तयार करायची आणि त्या फिरीच्या मार्फत अकोला तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटतील याची खबरदारी घ्यायची आणि त्यासंबंधीचे अर्थात त्यांच्या मनात होते मला असं हो एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आले होते त्या ठिकाणी अशोक होते आणि अस्वस्थ राहिले त्या अस्वस्थेचा त्यांनी एकच गोष्ट की कि फळसाहेब आमच्या तुमच्याकडून काही मागणार नाही फक्त एकच काम करा माझ्या मुलावर लक्ष ठेवा आम्ही लक्ष ठेवा आणि आम्ही लक्ष ठेवा हा शब्द त्यांनी जाहीर सभेत माझ्याकडनं घेतला पाणी होते पण तिच्या नुसती आम्ही नव्हती त्या अकोल्या तालुक्यातल्या गोर गरीब जनतेची होती आणि त्या जनतेची त्यासाठी कष्ट करणं त्याच्यासाठी वांधी ठेवणं त्याच्यासाठी आयुष्य झोकून देणं ही त्यांची अपेक्षा अमित आणि समसित होती मला आनंद आहे या त्यांचा शब्द आज तुम्ही लोकांनी सुद्धा आहे <स्थाँ> <स्थाँ> आधीच्या वक्त्यांनी शेती शेतकरी अशा अनेक प्रश्नाच्या संबंधीचे विचार बांधले आज देश संत संख्या जातो कष्ट करणारा काळ्याची विमान राखणारा रा? जो माझा वैराज्य आहे त्याच्यासाठी सत्ता वापरणं हे सूत्र राज्यकर्त्यांनी आजचे राज्य होते या संदर्भात कधी लक्ष देत नाही आपण बघितलं गेले काही दिवसामध्ये शेतीमालाची किंमत जसा उल्लेख या ठिकाणी गे केला गेला काही कोणी जास्त लागत नाही पण शेतीमाल शिकवण्याच्यासाठी लागणारा उत्पादन खर्च आहे तेवढंच फायदा त्या वेधराजाच्या फर्जा फायदे एवढी एक रेव त्या ठिकाणी अर्थात या ठिकाणी अजित नव यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दुखणं एका निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलं दुरवधंदा शेतीला जोर धंदा आणि म्हणून दुधाची किंमत ही राष्ट्र लढली पाहिजे यासाठी संघर्ष करण्याची वेळ ते आज त्याच्यात चर्चा देण्याची गरज आहे कांदा हे फीत जिल्हा शेतकऱ्याच हे फी महाराष्ट्राला देशाला शेजारचा नाशिक जिल्हा असेल अहमदनगर जिल्हा असेल सातारा असेल सांगली असेल सोलापूर असेल पुणे असेल धुळ्या असेल त्या भागातला शेतकरी त्याच्याचा विचार न करता कांद्यासोफी घेतो आणि त्या कांद्याला राष्ट्र किंमत मिळाली पाहिजे एवढे एकच भागात आणि दसर काय गरजय की त्या काढा उत्पादकांना न्याय देण्याच्यासाठी आपल्या सरकारची तयारी नाही मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री नाशिक राहावे त्यांची सभा होती त्या दिवशी मी नाशिक राह आणि त्यांच्या सभेत एक कोणते शेतकरी च आणि एवढंच सांगायला लागला की तुम्ही जगाच्या गोष्टी सांगताय माझ्या कांद्याला <प्राँगा> तुझी किंमत द्या मागणी त्या ठिकाणी केली के पोलिसांनी त्याला फट दिलं आणि आज तुम्ही तक्रार उचलली कांद्याची किंमत वाढणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या मागणी करण्याचा अधिकार हा या देशात नाही हे मोदींच्या राज्यात नाशिकमध्ये सुणाऱ्या लोकांनी पाहिजे उसाची स्थिती आज तुम्ही लोकात साखर तयार करतो देशाची गरज भागवतो आणि अधिक साखर जी असते ती दुनियाच्या बाजारेमध्ये वाचवण्याचा निर्णय घेतला जातो आजच्या मोदी सरकारने हा प्रदेशात बंदी घातली आव्हा घातला आणि ऊस ऋष उत्सादकांना त्याची किंमत ही चांगली देण्याच्यासाठी मागणी जी आहे तिची स्वस्तता या ठिकाणी केली जात नाही या सगळ्या गोष्टीचा अर्थ आहे की या राज्यकर्त्यांना शेती आणि शेतकरी याच्या याच्यासंबंधीचे असताना आणि तुमची मागणी सगळ्यांची जबाबदारी आज लोकसभेच्या निवडणुका आपण केल्या आणि तुम्ही उत्तम काम केलं ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला काँग्रेस ढवलेली की पाच वर्षाच्या पूर्वी ज्यावेळी निवडणुका झाल्या त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या आणि ही अवस्था या ठिकाणी होती या निवडणुकीच्या वेळेला तुम्ही आम्ही सगळ्यांनी निर्धार केला आणि मला अभिमान नाही तुमचा

विधानसभेची निवडणुकी सत्तर दिवसाची तुमच्या सगळ्यांची इतकी मजबूत असेल तर तुम्ही त्यांना धक्का राहू शकत नाही हे राज्य तुमच्या हातात झाले राहत नाही आणि आम्ही लोकांनी ठरवलंय やさか、火は上がりそうない。朝もありがたくら、はい、きちんらにうずんじゅでる。はい、きちんらにうずんじゅでつまり、まだあった明日も来ない。はい、ろかに、茶っぱいのようでうずんだ。る。それでりかない、そこから茶っぱりのずんじゅ、はいのようあんちゃうもよ。アンチャームで आता काही मागायचं नाही एकच मागायचं की महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाची सत्ता येईल आणि आज शेतकरी कष्टकरी तरुण माणूस आयावली या सगळ्याच्या हिताची दखल करणार एक मजबूत अशा भागाचं सरकार आज या ठिकाणी आणायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही या ठिकाणी हवी आहे त्यापेक्षा दुसरं काही मागायचं नाही आणि आम्ही ठरवलंय माणसं साली न्यायची आता बघा निर्यंत निरोधिक वेळ आली त्यांचे विरोधक वचे नेते होते त्यामुळे नेत्यांनी जाहीर केलं की हा व्यस्त फाजवीनमध्ये जाणार तेव्हा इंग्रजी येत नाही हा टीचर आमचा फारमध्ये इंग्रजी यावं लागतं असं नाही <laughs> <coughs> हिंदीत बोलता येतं मराठीत बोलता येतं तुमच्या मनाची वाचित होतात फार जरी झाले मलाही काळजी होती म्हणजे आमच्या घरी फाळून जास्त काय म्हणत राहीत नाही सफद यायला धाड धाड धार धाड गाडीची सुट्टी सगळं फायदर बघायला लागलं म्हणजे कोण हे कधी आला थांबवायला तयार नाही आणि भाषण काय केलं भाषण हेच केलं की कि माझ्या शेतकऱ्याच्या हिताची उपयोग इथं होत नसेल तर इथं मी काम चालूच देणार नाही तिथं मांडणी मी केली कष्टकराची शेतकऱ्याची बांधणी त्या ठिकाणी केली आणि असं एक नाही आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसले मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस खासदार महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांची भूमिका बांधण्याच्यासाठी प्रयत्नाची फराकता त्या ठिकाणी करतील आणि एक प्रकारचं ज्याच्यामध्ये राजकारण बदलण्याची आज जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये यश संभाजन करतील ज्याचा साथ चालू किंवा सगळ्यांना होते एवढंच या ठिकाणी मी सांगू शकि दोन ठिकाणी जायचे मी काही अधिक बोलून वेळ घेऊ शकत नाही पण आम्ही आणि त्यांच्या सरकारला तुम्ही शक्ती द्या तुम्ही खातीला द्या आणि तुमच्या या खेळ ताटीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि तो तुमच्या मदतीनं खाती या ठिकाणी देतो ते अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो निकाल आम्ही घेतलाय पाच वर्षाच्या खोली Ekan doktorlar ne yüzün zile? Yüz sıvaz hangisinin yüzü ya? Valla sıvazı sana manası sevdanım çimazdi lokana açimazdi lokan çizat sözler ne? İşte vahşen çizat मुंबईत गेला मैतिस आता कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये करायचं आणि हे काम तुम्ही करा हे काम तुम्ही करा आणि या तरुणाच्या फाटीची शक्ती तुम्ही या आठवड्याच्या लोकांच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या ताकदीवर महाराष्ट्राचे राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीचं आम्ही बदलल्याचं राहणार नाही हर्ष विश्वास आज ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द जय हिंद धन्यवाद साहेब आणि या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आदरणीय खांडगेसरांना विनंती करेल आपण आभार व्यक्त करावं ही विनंती